हे बघा, पेटी सील आहे, आहे का? आता हे तुमच्यासमोर आपण हे सील उघडणार आहोत. हे बघा, हां, आणि आता याच्यातून आपण सर्व त्या बाहेर काढणार. मतमोजणी पेपर मशीनमध्ये मागे. या मतदारांनी मतदान केलेल्या मतपत्रिका आहेत. हां, आता मी सांगणार, सर इथं हे आमचे अधिकारी याला राईट करणार.
नाही, नाही, ठेवा.
आरुषी.
आरुषीला.
मागे वा, हात काढा ते. हात ठेवायचं नाही तो.
आरुषीचा.
रितेश.
रितेश.
सपना.
सपना. अरे वा, ते का लई
इंद्रजित.
अरे वा.
रितेश. अरे वा. सपना, सपना, सपना. थोडं झुम घे, थोडं झुम घे.
हो सर, मुश्किल.
आरुषी. इंद्रजित. रितेश. इंद्रजित. आरुषी. एक, एक, एक. थांबा. रितेश. इंद्रजित. इंद्रजित. आरुषी. रितेश. ए, थांबा. इकडे, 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 इकडे. हा, इंद्रजित. इंद्रजित. सपना. आरुषी. आरुषी. सपना. नेमकं इंद्रजित. रितेश. इंद्रजित. रितेश. आरुषी. सपना. आरुषी. शांत. इंद्रजित. रितेश. सपना. हे पहा मित्रांनो, पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीसाठी मतदान केलेले आहे. एकूण 35 मतदान झालेलं आहे आणि त्यापैकी एकही मतदान बाद नाही.
बाद नाही. हे वैशिष्ट्य
म्हणजे हे म्हणजे ज्येष्ठ नागरिक किंवा तरुण यांचे मतदान सुद्धा बाद होते मतपत्रिकेवर, पण आमच्या विद्यार्थ्यांचं एकही मतदान बाद झालेलं नाही आहे.
नाही.
त्याबद्दल आमच्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. सर, निकाल जाहीर करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
सपनाला 7 मतदान एकूण पडलेलं आहे. आरुषी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 मतदान पडलेलं आहे. रितेश 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 मतदान पडलेलं आहे. इंद्रजीत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. विजयी उमेदवार इंद्रजीत प्रवीण प्रधान.
अभिनंदन इंद्रजीत.
अभिनंदन इंद्रजीत.
आजच्या शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीमध्ये आमच्या शाळेतील इयत्ता पाचवीतील विद्यार्थी इंद्रजीत प्रवीण प्रधान सर्वाधिक मते घेऊन
2 मतदानाने निवडून आलेला आहे. 2 काटेकी टक्कर झालेली आहे.
फक्त अवघ्या 2 मतदानाने इंद्रजीत निवडून आलेला आहे आणि शाळेचा मुख्यमंत्री झालेला आहे. त्याबद्दल त्याचे खूप खूप अभिनंदन. आणि उपमुख्यमंत्री कोण आहे सर?
आरुषी.
उपमुख्यमंत्री पाचवीतील विद्यार्थिनी आरुषी झालेली आहे आणि तिचे पण खूप अभिनंदन.
आरुषी. आरुषी.
फक्त अवघे 2 मत कमी पडलेले आहेत तुला मुख्यमंत्र्यापेक्षा.
हा.